काही घरी घरी कोण नाही, मग हिचं काय?
माईक लावतो पण
इकडे पलीकडे उभे राहा.
लाईट पड आहे म्हणजे लगेच.
सर छोटी रिक्वेस्ट तिकडे.
इकडं माध्यमकर्मी बंधू भगिनी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपल्या अभंग तुकाराम या चित्रपटाच्या पात्र परिचय आणि अभंग लोकार्पण या सोहळ्यामध्ये उपस्थित असणारे सर्व माध्यमकर्मी, सर्व हरिभक्त आणि कलाकार यांचं या पुण्यक्षेत्री देहूनगरीमध्ये हार्दिक स्वागत. थोडक्यात तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो. या ठिकाणी आता ही वेगळी मुलं उभी आहेत. तर कालच्या टीजरमध्ये आपण संत आवलीबाई आऊसाहेब यांचं दर्शन घेतलं, परंतु यातली मुख्य महत्वाची भूमिका अर्थात जगद्गुरु तुकोबारायांची भूमिका कोण साकारणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि अवघ्या काही क्षणातच ते आपल्याला कळणार आहे की ही भूमिका कोण निभावत आहे. सुरुवातीला आपण नामघोषामध्ये त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याआधी हा जो संकल्प केलेला आहे आपल्या सर्वांचे लाडके, अवघ्या महाराष्ट्राचे, सर्व जगातल्या शिवप्रेमींचे लाडके लेखक, दिग्दर्शक, गीतकार आणि अभिनेता दिग्पाल लांजेकर सर यांनी जो श्री शिवराय संकल्प केला आणि त्या माध्यमातून पाच चित्रपुष्प छत्रपती शिवरायांच्या चरणी अर्पण झालेली आहेत. आणि हा शक्तीचा संस्कार करत असताना ज्यांच्यामुळे हा महाराष्ट्र महाराष्ट्र आहे अशी आपल्या महाराष्ट्राची दैदिप्यमान संत परंपरा आणि त्यातले या संत परंपरेचे कळसावर विराजमान असणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं चरित्र पुढच्या पिढी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अभंग तुकाराम हा चित्रपट आपण लोकांसमोर घेऊन येत आहोत. सर्व पांडुरंग धन्य क्षेत्रवासी लोकते देवाचे उच्चारिती वाचे नाम घोष अशा या पुण्यपावन क्षेत्र देहू गावात या परमपवित्र मंदिरामध्ये अवघ्या काही क्षणातच जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भूमिकेमध्ये असणाऱ्या कलाकारांचं मुखदर्शन आपल्याला होणार आहे. नामसंकीर्तनाची ख्याती आहे त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा नामघोष आपण करणार आहोत आणि त्यांच्या नामघोषामध्ये या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भूमिकेत असणाऱ्या कलावंताचं आगमन होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी या सोहळ्याची परवानगी दिल्याबद्दल हा सोहळा त्यांच्यामुळे साकार होतोय, साकार करू शकतो आपण. तसे या जगद्गुरु तुकाराम महाराज सगळ्यांनी आवाज द्यायचा आहे.
झालं का? ए, झालं का सानिका?
तुकाराम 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 तुकाराम.
जय जय विठोबा रखुमाई, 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 हा हा जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा। बोला पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोविंद ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्मरणीय सोहळा जगद्गुरु संत तुकाराम महाराज संस्थानचे माननीय अध्यक्ष आदरणीय हरिभक्तपरायण जालिंदर महाराज मोरे इनामदार आणि त्यांचे सर्व सहकारी विश्वस्त, त्याचबरोबर आमचे परमार्थ स्नेही आणि मार्गदर्शक हरिभक्तपरायण प्रशांत.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की. थोडं मागे सरका, थोडं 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 मागे सरका, थोडं थोडं मागे सरका.
दादा थोडं मागे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. लाडके अभिनेते समीर धर्माधिकारी सर करतायत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की. त्यानंतर हरिभक्त परायण विक्रम महाराज. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संत की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.